हाय हॅलो नमस्कार, Dream Life Poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या कवितेचं नाव आहे मैत्रीण. प्रत्येकाला आयुष्यात अशी मैत्रीण हवी असते, पण ती भेटणं खूप कठीण असतं. मैत्रीण कशी असावी हे जाणून घेण्यासाठी ही कविता नक्की बघा. चला तर मग सुरू करू कवितेला. एक तरी मैत्रीण अशी हवी, जरी न बघता पुढे गेलो तरी मागून आवाज देणारी, आपल्यासाठी हसणारी, वेळ आलीच तर अश्रूही पुसणारी, स्वतःच्या घासातला घास आठवणीने काढून ठेवणारी, वेळप्रसंगी आपल्या वेड्या मित्राची समजूत काढणारी, वाकडं पाऊल पडताना मात्र मुस्काट मारणारी, यशाच्या शिखरावर आपली पाठ थोपटणारी, सगळ्यांच्या गलक्यात आपणास सैरभैर शोधणारी, आपल्या आठवणीनं आपण नसताना व्याकुळ होणारी. खरंच अशी एक तरी जीवाभावाची मैत्रीण हवी, जी आपणास मित्र म्हणवणारी. तुमच्या आयुष्यात अशी मैत्रीण भेटली आहे का तुम्हाला? जर भेटली असेल तर ती मैत्रीण तुमच्या मनाच्या कप्प्यात जपून ठेवा. आणि ही कविता कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. तसंच Dream Life Poem या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.